श्री स्वामी समर्थ. काल जो व्हिडिओ मी टाकला होता त्यासाठी लाईक वगैरे तुम्ही केल्याबद्दल आणि व्हिडिओ शेअर केल्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. काल माझं थोडं काम होतं म्हणून मी बाहेर जाऊन आले. गाडीचं जरा बॅटरी वगैरे बसवायची होती आणि गाडी वॉश पण करायची होती. त्यानंतर घरी येऊन सगळा हा जिना वगैरे पूर्ण वरणं खालीपर्यंत एक दिवस आडानं आम्हाला हे सगळं करावंच लागतं, कारण एवढी धूळ आहे खाली, माती आणि काही रस्ते वगैरे केलेले नाहीत. रोडवर एवढा आमच्या इथं दाखवतो तुम्हाला नंतर, एवढा खड्डे पडलेले आहेत आणि माती सगळी रोडला आहे. त्यामुळं रोजच्या रोज एकच दिवस फक्त मध्ये ठेवायचं आणि रोज हे करायलाच लागतं आहे. आता मी एकच जिना झाडला असेल, बाकी सगळं त्यांनी सगळं झाडून धुवून घेतलं. आणि पाणी मारल्यानंतर तुम्हाला दिसेल बघा केवढी धुळा धुरळा आहे सगळा. आणि एका दिवसानं काढायलाच लागते, हे नाही काढलं तर लय घाण दिसते ते धुळे धुळीमुळं. आणि आपण भाड्यानं राहणार म्हटल्यानंतर सारखं हे स्वच्छ करायलाच पाहिजेत. म्हणजे ते लोक बघतील म्हणून नाही, आपणच स्वच्छतेत राहायला पाहिजेत ना. त्यामुळं मी सारखं करतच असतो हे झाडलोट. आत घरात स्वयंपाक खोली पण मी सारखी वरचेवर पंधरा दिवसाला पंधरा दिवसाला सारखी स्वच्छ करत असते. आणि हे मामा रोज इथनं बुट्ट्या घेऊन जातात, त्यांच्याकडं लय छान बुट्ट्या मिळतात. चपातीला पण मी घेतलेली, एक लसूण ठेवायला पण घेतलेली. त्यात एलसीचं कधी एकदा लवकर मी बाहेर येईन तिथनं चाललेली गडबड गडबड, दीदीला अभ्यास करू देईना झालती मधी मधी सारखं. आणि मी व्हिडिओमध्ये एकतर माझी रेसिपी किंवा आपलं हे घरातलं रोजचं, मला सकाळी उठल्यापासूनचा संध्याकाळपर्यंतचा पण व्हिडिओ बनवायचा आहे, त्यासाठी थोडा वेळ लागणार, कारण मला ते करायला जमायला पाहिजे. थोडा वेळ एलसीला घेऊन बसले, दीदीबरोबर जरा फोटो सेशन केलं. आणि पुढचे व्हिडिओ आता रेसिपीचे असणार आहेत, ते पहा. श्री स्वामी समर्थ. टोमॅटोची भाजी बनवण्यासाठीचं साहित्य: कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आणि थोडासा लसूण. तेल टाकून घेतलं कढईमध्ये आणि आता त्यात आपण थोडीशी मोहरी टाकूया, थोडासा लसूण आणि थोडा कढीपत्ता. लसूण कढीपत्ता भाजल्यानंतर थोडासा कांदा. कांदा टाकून झाल्यानंतर चांगला भाजून घ्यायचा. हे शेंगदाण्याचं कूट बनवून घेतले मी भाजीसाठी. कांदा चांगला भाजून द्यायचा, जरा मोठा मोठाच कांदा चिरायचा. टोमॅटोच्या भाजीत कांदा चांगला लागतो मोठा चिरलेला. आता त्यानंतर थोडंसं न मीठ घालायचं, अर्धा चमचा, एक चमचा तिखट, थोडीशी हळद, थोडासा हिंग, आणि टोमॅटोची भाजी आहे म्हटल्यानंतर थोडी आंबट लागते म्हणून साखर थोडीशी. हे सगळं टाकून झाल्यानंतर टोमॅटो टाकायचा यामध्ये. टोमॅटो टाकल्यानंतर चांगला हलवून घ्यायचं आहे. आता हे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं सगळं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून चांगल्या प्रकारे हलवून घ्या. आणि काही घालायचं नाही यात बाकीचं. आता हे झाकून ठेवायचं. आता आपण उघडून पाहूया. भाजी चांगली वाफरलेली आहे. ह्याला काही जास्त वेळ लागत नाही शिजायला, दोनच मिनिटात शिजतं. भाजी आपली तयार झालेली आहे टोमॅटोची.
आता मी वाटाण्याची उसळ बनवणार आहे, एकदम साधे, कोणताही मसाला न वापरता, फक्त कांदा, टोमॅटो आणि तिखट मीठ वापरून. पॅन पहिल्यांदा गरम करून घ्यायचा, तेल टाकायचं, लसूण, थोडीशी जिरे मोहरी, कढीपत्ता, कांदा टाकून घ्यायचा. कढई एकदम गरम झाल्यामुळे मी कांदा टाकून घेतलाय, मगच शूट केलं. हे जर्मनचं असल्यामुळं पटकन गरम होतं, त्यामुळे लगेच तापलं. कांदा भरपूर टाकायचा फक्त वाटाण्याच्या भाजीमध्ये. टोमॅटो टाकून घेऊया आता. कुकरची शिट्टी आता. मीठ चवीनुसार तुम्हाला जेवढं, मी अर्धा चमचा आणि थोडं घातलं. हळद, लाल तिखट, एकत्र करून घेऊया सगळं. वाटाणे टाकू.
कोणताही गरम मसाला किंवा गोडा मसाला वगैरे काही टाकायचा नाही, हे एवढंच छान लागतं भाजी. आणि कोथिंबीर टाकून वाफ द्यायची. मी जास्तीत जास्त जेवण हे बिन मसाल्याचे, म्हणजे मसाले वगैरे जास्त वापरून खोबरं, तीळ वगैरे किंवा गरम मसाले न वापरताच बनवते. आता यावर झाकून ठेवूया. आता आपण उघडून बघूया. एकच वाफ दिली तरी पण लगेचच वाटाणा शिजतो. झालेले आहेत आपले वाटाणे तयार.